पुणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजीनगर-घोले रोड क्षेत्रीय कार्यालयात अडोतीस वर्ष निष्ठेने व प्रामाणिकपणे सेवा बजावणारे राजेंद्र सादबा टाक यांचा सेवानिवृत्ती व अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून राजेंद्र सादबा टाक यांच्या सेवाभावी प्रामाणिकपणा, शिस्तप्रिय कार्यपद्धती आणि सहकाऱ्यांशी असलेला जिव्हाळा यांची प्रशंसा केली. त्यांच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाची कामे त्यांनी यशस्वीपणे पार पाडली असून त्यांच्या योगदानाची कायम आठवण राहील, असेही सर्वांनी नमूद केले. समारोपाला उपस्थित मान्यवर व सहकाऱ्यांनी त्यांना भावी आयुष्यासाठी उत्तम आरोग्य, आनंद व यशस्वी जीवनाच्या शुभेच्छा दिल्या.
आजच्या कार्यक्रमाला जे सगळे कामगार बंधू आणि भगिनी इथे उपस्थित होते त्यांचे मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. जे मी आज पुणे महानगरपालिकेमध्ये दोन तीन सत्त्याऐंशीला पुणे महानगरपालिकेत अग्निशामक दलामध्ये कामाला लागलो. त्यानंतर पाणी पुरवठ्याला बदली झाली. पाणी पुरवठ्यात नंतर मी आरोग्य डिपार्टमेंटला मुकदम म्हणून काम बघितलं. तिथं माझी वीस वर्षे गेली. अशी एकूण मी अडोतीस वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये सर्व्हिस केली आणि आज मला वयाच्या साठाव्या वर्षी सेवानिवृत्ती ही सर्वांना आहेच, सर्वांना आहे सेवानिवृत्ती हे सर्वांना आहे. त्याच्यामुळं मी आज हा जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम सर्व सेवकांनी आणि मी त्यांना सर्वांना इथं आल्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो. अशा
एखादी आठवण पालिकेत कार्यरत असताना, काम करत असताना एखादी आठवण.
आगीवरती भरपूर वेळा काम करण्याचा प्रसंग आला. मोठ्या मोठ्या आगींवरती जायचा प्रसंग आलेला आहे. दंगलीमध्ये झालेला, तेव्हा मंडईची दंगल झाली होती, त्याच्यामध्ये आगीवरती काम करायला मिळालं. टिंबर मार्केटच्या ह्याच्यावर काम करायला मिळालं. फायर ब्रिगेडला असतानाची गोष्ट ही. आता आरोग्य डिपार्टमेंटला असल्यानंतर कामगारांकडनं काम करून घेणं हे माझं कर्तव्यच होतं. ती त्यामुळे मला ती क जबाबदारी पार पाडणं गरजेचीच होती. तरी सर्व सेवक माझ्या दबावाखाली काम चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने काम करायचे, जेणेकरून मला कुठला त्रास होणार नाही ह्याची त्यांनी काळजी चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे. अशी माझी अडतीस वर्ष सर्व्हिस कशी गेली हीच मला कळून आली नाही आणि सगळ्यात हसून खेळून माझी सर्व्हिस गेलेली आहे.
भविष्यात काय नेमका, भविष्यात काहीतरी विचार केला असेल?
ना भविष्यामध्ये काय, आता पोरं कमवतेत माझी दोन्ही तिन्ही जावई कमवते, ते सगळे त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये आपलं आता हसून खेळून दिवस काढायचे आहेत. त्यांनी दुकानं टाकलेली आहेत. पो थोरल्या पोराचा बी व्यवसाय आहे, जावयांचा व्यवसाय आहे, बारक्या पोराचा व्यवसाय आहे. त्यांच्यामध्ये आपल्याला ते जाऊन बसायचं जरा वेळ इकडं तिकडं करत आता असं. आणि रोज सकाळी उठून आपला व्यायाम आपला रेग्युलर पद्धतीने चालायला जाणं हे बंद नाही करायचं. चालायला जाणं हे मूळ पहिलं चालायला जायचं म्हणजे आपली तंदुरुस्त.
वहिनी वहिनींना सोबत घेऊन जातात.
आम्ही मी आणि माझी पत्नी दोघंही वर्तकबाग गार्डन शनिवारपेठमध्ये चालायला संध्याकाळचा असतो.
एकही दिवस आमचा खाडा नाही.
तुम्हाला उर्वरित आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
अधिकारी राजाभाऊ टाक या आज निवृत्त होत आहेत. अनेक वर्ष त्यांनी महानगरपालिकेमध्ये काम केलं. फायर ब्रिगेड विभागात फायर ब्रिगेड या विभागात काम करताना अनेक विभागामध्ये त्यांनी काम केलं. अतिशय चांगल्या पद्धतीने वयाच्या लवकर सर्व्हिसला लागले. अडतीस वर्ष ही पुणे महानगरपालिकेची सेवा केली, लोकांची सेवा केली. आज ते निवृत्त होत आहेत. त्यांना भविष्य आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. माझ्या नलावडे परिवाराच्या वतीने तसेच पुणे शहर राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीयुत राजेंद्र सादबा टाक वयाच्या अडतीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी सुरुवात फायर ब्रिगेडमध्ये केली, त्याच्यानंतर औंध सिंहगड रो औंधला काम केले, गोले रोडला काम केले, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या खात्यामध्ये काम करून उत्कृष्टपणे आदर्श आदर्शवत जिथं जाईल त्या ठिकाणी कामाचा ठसा उमटवलेला आहे. त्यांच्या भावी आयुष्यासाठी पुणे महानगरपालिकेतर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं व भरभराटी जावं हीच आमच्यातर्फे शुभेच्छा त्यांना. धन्यवाद.
हां. पुणे महानगरपालिकेमध्ये यांनी अडतीस वर्ष सर्व्हिस केली आणि आता ते सेवानिवृत्त झाले.
सेवानिवृत्त माझ्या भावी आयुष्याचे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
हां, तर मा माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि यांना बाब हां, आणि खरं यांचा परिवार म्हणजे तुम्ही सर्वजण आहेत.
त्यांनी अशीच पुढे मला साथ द्यावी.
आता त्यांनी आम्हाला पण टाईम द्यावं. <laughs>
आणि आता.
सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण राजेंद्र टाक ही अशी व्यक्ती की जी सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी आहे, यांच्या या निवृत्तीच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. मी आपल्या सगळ्यांचं प्रथमतः मनापासून स्वागत करतो. राजेंद्र टाक हे म्हणजे माझ्या वडिलांपासून त्यांचा आमचा परिचय पुणे महापालिकेमध्ये मला वाटतं एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे सत्याऐंशीची बॅच त्यांची, आणि सत्याऐंशी साली पुणे महानगरपालिकेमध्ये अग्निशामक दलामध्ये ते फायरमन म्हणून जॉईन झाले. त्यावेळेस माझे वडील कैलासवासी केशवराव जगताप हे त्यावेळेस चीफ फायर ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होते. योगायोग पहा की मी ज्यावेळेस सहाय्यक आयुक्त म्हणून घोले रोड होतो तर त्यावेळेस देखील त्यांच्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. हा एक योगायोग असतो की वडिलांबरोबर काम केल्यानंतर मुलाबरोबरही काम करण्याची संधी ज्यावेळेस मिळते, हे भाग्याचं एक लक्षण आहे की अशी मंडळी ही पुणे महापालिकेत कार्यरत होऊन अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचं कामकाज हे केलेलं आहे.
निवृत्तीनंतरचं आयुष्य हे थोडं कठीण असतं, परंतु मी असं म्हणेल की निवृत्तीनंतरच खरं आपल्याला जगायला मिळतं. कारण बेसिकली पुणे महानगरपालिकेमध्ये काम करत असताना बऱ्याचशा अडचणी ह्या सातत्याने येत असतात. यामध्ये फॅमिलीच्या अडचणी असतात, कार्यालयीन कामकाजाच्या अडचणी असतात आणि अशा विविध अडचणींमध्ये आपल्याला मुलं मोठी होत असतात आणि त्या मुलांना वेगळ्या चांगल्या मार्गावर आपल्याला न्यायचं असतं. तर अशी बऱ्याचशा गोष्टी ह्या आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि जवळपास आपण निवृत्तीच्या वयापर्यंत या सगळ्या जबाबदारीतून आपण मुक्त होत असतो. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की निवृत्तीनंतरचं आपलं आयुष्य अतिशय सुखासमाधानाचं असेल. ताईंना आपण मला वाटतं बाहेर कधी फिरायला नेलं नसेल तर नाही नेलं ना, नाही सांगतायत त्या. तो निश्चितपणे आपण त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये जो काय आपल्याला काळ देवाने निर्माण करून दिलेला आहे त्या काळामध्ये आपण त्यांना पूर्ण जग फिरवाल, चांगल्या ज्या काही आजपर्यंत ज्या त्रुटी राहिल्या त्या पूर्ण कराल, एवढीच मी आपल्याला ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो आणि आपल्याला दीर्घायु लाभो हीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
टाकबाबाचे सर्व मित्रमंडळी, सर्व नातेवाईक, या ठिकाणी उपायुक्त दोनशे जगताप साहेब आणि आज या ठिकाणी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम तीस तारखेला जे सेवानिवृत्त होणार आहेत राजाभाऊ टाक त्यांचा आमचा संपर्क तसा पाहिलं तर पंचवीस वर्षापासून आहे. म्हणजे हिथं आल्यापासून गोले रोडला त्या अग्निशामकला होते, त्यांनी सांगितलं त्यांचे सहकारी मित्र बरेच आले फायर ब्रिगेडचे. ते जवळपास अडतीस वर्ष महानगरपालिकेमध्ये सर्व्हिस करून पूर्ण अखंड सेवा करून रिटायर होणं आणि वेगवेगळ्या खात्याचा अनुभव घेणं, खरोखर पाहिलं तर म्हणजे कामं त्याच्यामध्ये माहिती होती वेगवेगळ्या खात्यामध्ये काम केल्यानंतर की महानगरपालिकेचं कामकाज कसं चालतं आणि बरीचशी खाती महानगरपालिकेची आहेत की ज्यावेळेला त्या खात्यात बदल्या झाल्यानंतर समजतं की कामाचं स्वरूप काय आहे. आज म्हणजे अधिकाऱ्यांना माहिती त्यांच्या बदल्या झाल्यानंतर, पण सरासरी खालच्या कर्मचाऱ्याच्या जास्त बदल्या होत नाहीत, ती त्या त्याच खात्यात राहते. त्यामुळे त्या जसं जसं टेक्निकल कामं असतील, वेगवेगळ्या हुद्द्याची कामं, सफाईची कामं असतील, तर अशा वेगवेगळ्या खात्याच्या ह्याच्यानुसार संपूर्ण शहराचा गाडा वाढला जातो. त्याच्यामध्ये ही प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्याची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडली जाते. त्या पद्धतीने टाक साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने जबाबदारी पार पाडली त्यांनी महानगरपालिकेत. तर त्यांना मी पुणे महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीने त्यांना भाविष्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य चांगलं आरोग्यमय जावं, सुखसमृद्धीचं जावं त्यांनी पुढच्या काळामध्ये त्यांचं व्यवस्थितपणे पुढं बाहेर फिरायला गेले नसेल तर बाहेर फिरायला जातील ते, अशी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.